नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मित्रांनो, काल एक गाणं बनवलं होतं, तुम्ही तर पाहिलंच बऱ्याच जणांनी. काय झालं मॅटर, म्हणजे मॅटर बिटर काय नाही झाला. आता यूट्यूबला तुम्ही सगळ्यांनी कमेंट टाकले आहे, इन्स्टाला सगळ्यांना आवडलं बऱ्यापैकी, पण फेसबुकवर काही जणांना आवडलं नाही. म्हणजे काय लागा फालतूगिरी लावली कशाला, असं तसं झाला विषय. पण असं दे, दो दोन चार जणच मला पटलं नाही, बाकीच्या सगळ्यांना पटलं. आणि काय झालं होतं निवांत, म्हणून म्हणलं चला बनवावं असंच काहीतरी, म्हणलं चला एखादी कॉमेडी करण्याचा प्रयत्न करावं. बऱ्याच जणांना पटलं आणि तुमचा सपोर्ट आहे, सबस्क्राईब सगळ्यांनी केलंय. नवीन कोण असतील, नवीन आले ती बरीच जण आलेत, मला इथं दिसतंय. सबस्क्राईबला का भावांनो करायला का, पहिल्यांदाच आलाय तुम्ही, पण तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की आवडते. मी काय हो का मित्रांनो, तुम्हाला माहिती कधी ताटतो का, कधी आकडतो का, काय का विषय, काहीच नाही विषय. मी आपलं रिॲलिटीत बाबा इथं काय चाललंय नेमकं, काय विषय, जिंदगी कशी जगायची, एकदम निवांत रिलॅक्स राहायचं, ही एक धावण्याचा प्रयत्न करतो. लय बाबा काय भांडणं तणणं असतं का काय विषय नसतो. काल थोडीशी उग मजा केली हो, तुम्ही व्हिडिओ बघितला असते रेसमाची नाहीची की नेमकं दोघीचं म्हणणं काय येत नाही असं हे करण्याचा प्रयत्न केला. असू द्या, हे बी व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे, संपूर्ण बघा. ह्यो बी लय नाही, सात आठ मिनिटातच तुम्हाला व्यवस्थित नेमकं काय चाललंय हे धावण्याचा माझा छोटासा प्रयत्न राहील. आणि आवाज बी आहे, क्वालिटी बी आहे तुम्ही म्हणताय. आणि हाय कसं आहे, हाय एवढं दोन चार दिवस हो, मग नसल्यावर नाहीच की मित्रांनो, का गायब झालो म्हणजे गायबच होतोय. मग मग आता कसं झालंय, न्यूज चॅनलला बी मस्त ह्याला जायचंय कुठं तिकडं, मग आता असू दे, ती नकोच, ती इशीच काढायला असं दे, आपलं मोकार निवांत निवांत होय. चला बाहेर काय चाललंय रेशमाचं, आणण्याचं, न्यायण्याचं थोडक्यात तुम्हाला धावण्याचा प्रयत्न करतो. लाईक करा, असं नाही <laughs> विसरून जात आहे म्हणून सांगतोय, दुसरं काही नाही विषय. आणि हाय बाकीचं काय बोलेल एवढं कमीच आहे की नाही. आता ऊन पडलंय चकाटमध्ये. बोला का काय भानगड आहे आज? होय अन्य दिवस कस काय उगवलाय बरोबर का चुकीचा उगवलाय? लय मारला काय तुला काल?
नाही,
सरांनी हाणलेलं दिसतोय तुला शंभर टक्के.
हाणलं नाही.
मग
अहो गृहपाठची वहीच गमली या, गृहपाठ आणि दोन्ही संघटित झालंय.
मग
आता काय करावं, आता शाळेत लिहिणं वर का नाही, आता घरी पर्यंत लिहावं लागेल.
निटली निटली थोडं मन सांगितलं जाऊ अक्षर लिह लिह लिह.
हाय हो का, एवढं एवढं हे जे उत्तर एवढं एवढं आहे,
अरे लिह, तुझ्या दहा मिनिटाचं काय महिला काय के बाय हात काय खेळ.
दोन दोन तास लागते, पाच वीस वीस पानाचं एक एक आहे.
अरे लिहिला का नाटक करतो? अरे तो लिहिलंच नाही, वया हरवलेल्याच कारण सांगतोय तो, लिहिलंच नाही.
लिहिलं
म्हणाव पप्पा मरू शपथ लिहिलं तर, हा एवढंच म्हण, पप्पा मरू शपथ लिहिलं तर वय हरवली.
लिहिलं हा मला शपथ घ्यायची, जावा तुम्ही.
तू म्हणाव पप्पा मरू शपथ मी लिहिलं.
लगेच तुम्ही शपथेवर जात जाऊ नका, जावा तुम्ही इथून.
खरं बोल, मरू दे, मी मेलो तो. हा.
मला नाही घ्यायची शपथ, जावा तुम्ही.
अरे का म्हणजे लिहिलंच नाही तो.
अन्या.
अरे मी तुझ्या मनातलं ओळखतो, ध्यानात ठेवू. तुझ्या चेहऱ्याकडे बघितलं ना बाप आहे, ध्यानात ठेवू. तुझ्या मनात काय चाललंय
अन्या, जर काल का नाही फोन मागण्याच्या ऐवजी लिहिलं राहिला
मला लिहून द्या.
ध्यानात ठेवू तू.
असतं ना
ए जा तुम्हाला लिहून द्या.
ए, नाही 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 इकडे.
काय?
त्यांनी लिहिलं लिहिलं होतं का सांग?
काल मला माहित ना त्या घरात जाऊन काय करत बसलेलं ते.
पण लिहिलंच नाही ना.
हा.
अरे अन्या, तुझा चेहरा बघितलं की तू खरं बोलतो खोटं बोलतो कळत नाही, ध्यानात ठेव.
दप्तर.
काय नाटकच करू नको तू.
आणि आमचं दोन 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 पेज का नाही स्वाध्याय असतो.
आणि कुशल म्हणतो वय हरवली आणि वीस वीस पान. अरे तुला हाणलाय शाळेत, मी सांगितलं होतं हाणायला.
थांबा, हा थांबा, कोणत्या मॅडमला केलता बरं सांग.
अरे तू ली नको, तू ना तू नाटकच कर नको, ली.
बरं थांबा, मॅडम आहे त्या सगळं बघू. आ, थांबा किती ज्ञान तू गप गप.
आणि काय गुढी मॅडम.
हा ली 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 ली.
मी आपण नाही इथं घेत नाही बाबा पुढे. लय काय.
म्हणजे अन्या बोलताच नाटक करतोय, काय तुम्हाला सांगायचंय?
हा ना, मग त्याच्यामुळं इकडं तिकडं कुठंच आम्ही इकडं तिकडे हिंडतच नाही अहो.
काय रे?
काय नाही, कुणाचा फोन आलाय?
हा फोन आलाय रोपड्यावरून.
हा, मग काय तर.
गिरजाच्या आईचा आलाय.
असं काय म्हण,
हा.
काय ना बोलतात आपल्या प्रेमाने, काय बोलायचं ते.
कुठं चालवली ते भाकरी?
रानात चाललोय.
बर, इतक्या लवकर?
हा, हेडीव काढतोय गोटन.
मग आता काय, असं चाललंय पदशीर.
हा.
हा.
आईचं चाललंय. दोन लोक बसले तिथे, इथं पाणी झाडांना सोडलंय बरं का. याला पाणी बी लागतंय झाडांना, पाणी नाही दिल्यावर नाही तर काय उपयोग आहे. रेशमाच काय गणित हुकली,
पाणी लावायचं.
लय टेन्शन मध्ये. हा कुठं लावते पाणी? टाकीत नाही लावते होय. बर लावला. ला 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 ला. चांदनी चांदको, ती काय ग गाणं आहे? होय. काय ग, काय वा वासा वासा करते, काय करते काय ना. काम सोडून इकडं आली काय भानगडी? कशी हसते, कशी हसते. हा म्हणजे तिथं ती हिडीवचा काहीतरी मॅटर आहे. हा बरोबर आहे. काय मॅटर आहे?
काय नाही.
हिडीव काढलाय होय. बर, हिडीव काढलाय, ती काहीतरी चाललंय, सोडायचं चाललंय होय.
हम्म.
हा ला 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 ला. एवढं झालं बाई. बरं चला, झालं तिचं. लय बायको नखर करती, काय तुम्हाला सांगायचे. हा त्यांचा फोन आहे का? होय का? हा काहीतरी चाललंय.
काळजी करीत बसू नको कुणाची बी.
बरं, सांगते तिला मी.
हा, तिला बी फोन लावायचा आहे मला, पण तिची आणि माझी तर गाठच पडाना फोनवर.
सांगते ना, यातलं बरोबर करा मग ती बोलेल, ह्याच्यावर करा मग.
बर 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 करीन. तिचा फोन बंदच लाव धावतो केल्यावर.
हा.
ते अं, सारखं शिचापच म्हणल्यावर अं, ते ठेवती बंद करून, ठेवी नका बंद करून. तिचं तरी काय चुकतंय, मरून द्या म्हणावं, राहून द्या बंदच.
बरं कुठं का काय क्वाक बसू होय? पाणी येतंय होय? अगदी की झाडांना पाणी का न ग? बरं हा बरं केलं बंद, हा केलं बंद. बरं असं ही गार्डन बघितलं. चला संध्याकाळी तिकडे काय चाललंय नेमकं चिवीचं नाणीचं बघू. बक्कीचं जाऊ दे कसं बी असं ते आता, पण ते लेकरांसाठी हो जीव लेकरं वाटतं जे घ्यावं ती सारखी हिडिओमध्ये. हं तुम्ही मस्त म्हणता बक्कीला नका घेत जाऊ, पण असं ते आता काय ते लेकरांनी काय हो, लेकरं लहान लहान आहे ते हो, बिचारे. हं? काय चाललंय तरी बघू चला. हं? संध्या होय घ्या थोडं सांभाळून, काय करणार ताईनो दादांनो, असं द्या मैत्रिणीनो, काय सांगायचं तुम्हाला आता. मस्त तुम तुम्हाला काय गोष्ट पटत नाही, पण काय करणार. पहिलं कुठं गेले वास्त सोडलाय सगळी गायब आहे. हा इथं तर कोणीच नाही. आला का इथं बी कोण नाही, सगळं बंद आहे. हा भांडणं बिंडणं झालेत का काय दोघांचे? हम्म कुठं गेले? असं झालाय होय खेळ.
काकाला एप्रिल.
बया चिवी.
कस काय काकाची मजा.
अयो म्हणजे तुम्हाला काचत दिसलं होतं काय मिळालेलं? होय चिवे. हा बया चिवळीला सुद्धा मज्जा करता येते होय चिवळी.
होय चिव.
सॉक्स ना.
हा काय गो बा, कुठं उठून चाललाय? होय शाळेत चालली.
कुठे शाळेत?
मी म्हणलं काय शॉपिंगला चालली काय बक्कीने, काय शॉपिंगला निघाली का काय?
नाही हो.
हा
कुठं गेलं ह्यांचं सॉक्स गावाला? हा हो का?
सध्या पाचशे रुपये दे उसनं.
कर.
लागायचे दे.
बरं, देतो.
दे लगेच दे मला कॅश मध्ये.
हा, देतो की. ऑनलाईन येतो तुला ऑन देतो की तुला.
नाही नाही बरं पाठव मला, टांग मारलं पाहिजे लगेच. चल
रात्रीच दिले ग बस.
कवा दिलेत? अरे पाचशे दे, नाटक कर नको.
कशाला पैसे तुला?
ते मित्रांना बघायचंय, मित्र म्हणल्यात तू पाचशे रुपये संध्याला माग देतोय का बघायचंय आम्हाला.
तुला पैसेच लागत नाही.
हजार रुपये घे त्याच्याकडून, हजार नाही पण म्हणलं पाचशे घेतो.
कोण म्हणलं?
हम्म, तू पाचशे आणि बकी पाचशे.
हा.
हा चला पाचशे पाचशे बके तू पाचशे दे. हा टांग मारलं पाहिजे लगेच. हा नाही तर केस काढ, आता नाही दावत. चल काय फ्रीज मध्ये वेगळं
काय येतावा?
अंडी खाल्लेली दिसते करून.
अहो मार्गशीर्ष चालू आहे.
हम्म ह्याच्यात काय बिसलरी आहे रे. बरंच काय काय
शिवा, तुझा डबा धर.
वरलं तर मग. अरे वरलं कशाला चालू ठेवताय, बंद आहे म्हणल्यावर. काय ग चिव
शिवा निघाली शाळेत.
चिव चिव चालू शाळेत आज का म्हणून रंगीत आणि
बुधवार बुधवार
बुधवार. बुधवार.
बुधवारचं रंगीत होय.
आज काय विषय तुझा फोकस हेच आहे.
अरे माझ्यावरच फोकस आहे कालच्या धरणं.
काल काल पाच सहा व्हिडिओ टाकलं म्हणून एका दिवसात फोकस.
अरे बघ तू एका दिवसात फोकस आहे, सगळा फोकस माझ्यावरच आहे भाऊ. सगळे सोशल मीडियातले सगळे माझ्याकडेच आले आहेत.
बर ठीक आहे, सगळी तुझ्याकडे.
अरला का तू कोणाला विचार फोकस कुठे?
बर मित्रांनो कमेंट करून सांगा फोकस कुठे आहे.
फोकस फक्त रवी, फोकस रवी शिंदेकडे आलाय. असं त्या लय वेळ झालं ह्या गोष्टी ही व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबवतो. ओके चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.